नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचं आपलं निसर्गरम्य वातावरण, जितकं पाऊस छोटा पडू किंवा मोठा पडू, जरा पाऊस जरी पडला, झाडांचा जो नॅचरल नैसर्गिक जे कलर आहे ना, ते कलर लगेच दिसून येतात बघा. आपण एरवी तेरवी कितीही पाणी घाला पण त्या पाण्याचा काही उपयोग होत नाही. जे नैसर्गिक वरून पाणी पडलेलं असतं पावसाचं, त्याच्याने झाडं आपली अगदी बहरलं गेलेले आहेत. तर सकाळची आंघोळ वगैरे म्हणजे सगळे झाले, घरातलं पारूसं काढून आंघोळ झालं का मी बाहेरचं झाडून घेते. आणि कधी कधी शक्य नाही झालं की आंघोळीच्या आधी पण मी झाडून काढून घेते. म्हटलं आधी आंघोळी आवरावं मगच आपलं झाडून काढावं. तर गार्डनमधलं परत आपल्या अंगणातलं सगळंच मी सरसकट झाडत असते, जेणेकरून सगळीकडे स्वच्छता पण दिसते आणि आपल्या मनाला प्रसन्न पण. दुसरी गोष्ट सईपरीसाठी आपल्यासाठी सेफ्टीची गोष्ट आहे बरं का. आणि जितकं दररोज आपण बागेतलं झाडून तितकं गवत वगैरे येत नाही आणि लक्ष पण छान राहतं, म्हणजे आपलं कुठं काय गेलं हे सुद्धा दिसतं. लागलं सकाळची देवपूजा वगैरे मी सगळं करून घेतले आणि माझं देवपूजा कणिक होईपर्यंत आईचं कीर्तन बातम्या चालू असतात. तर हे बघा, काल एक कुत्रा आला होता आमच्या इथं, तर सईपरीने चपाती कुस्करून कुस्करून खाऊ घातली. ते रात्रभर इथंच बसले. कितीही जरी बोललं सईपरी ऐकच नाहीत, त्याला पाळायचंच म्हणून बसल्यात. पण त्याच्याच वडिला त्याचा एक भाऊ आहे, त्या दोघांनाही म्हणतात, मला म्हणतात मी नको म्हटलं कुत्रं पाळायला, तर बोलते की आमच्या वाटणीचं चपाती दे, पण कुत्रं पाळायचं म्हणजे पाळायचं, असं सईपरीचा हट्ट आहे. आता काय करू मला काय कळेना, ते तुम्ही सांगा आता मला. बाजारातून पावटा आणलेला, तर पावट्याची भाजी आज मला करायची आहे. त्यासाठी कांदा, टमॅटो, परत कढीपत्ता, कोथिंबीर. तर काल सिद्धनाथाला फोडलेलं खोबरं होतं, खोबरं लसूण आलं. खोबरं मी अगदी ताजंच वापरणार आहे आज बरं का. तर नाथबाबाचं दर्शन पाहिजे होतं असं मला एक कमेंट आली होती. म्हटलं चला ताईंना छान आपलं दर्शन देऊया अगदी जवळूनच. तर पावटा आहे ना, आधी कढईत थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यानंतर एकसारखं एकसारखं परतवून घ्यायचं, म्हणजे कच्चापणा पण राहत नाही आणि एकसारखं आपलं परतलं गेलं तर पावटा पण आपलं अजिबात करपत नाही. जेव्हा पावटा झाला तयार कसं ओळखायचं, तेल जेव्हा टाकतो एकसारखं परततो, त्याच्यावर थोडंसं सुरकुत्या आल्यागत होतात, तेव्हाच आपला पावटा तयार झाला आहे असं समजायचं. आणि इकडं मी वाटण पण करून घेतले, असं आपलं लसूण खोबरं आणि आलं. तर खूप छान वाटण म्हणजे ओलं खोबरं मिळाले, म्हणजे आता ही आपली जी आमटी आहे ना खूप चांगली होणार आहे. पावटा आपला थोडासा गार झाल्यावर लगेच मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ओबडधोबड काढणार आहे. तर काढून घ्यायचं ऑप्शन आहे बरं का, तुम्ही बारीक करायचं असेल तर करा, अगर ना करा. आम्हाला कशी सवय झाली, जेव्हा माझे सासरे अण्णा होते ना, तर त्यांना दाताला चावायचं नाही, पण पावटा प्रचंड त्यांना आवडायचं. तर ते बारीक करून जेव्हापासून त्यांना म्हणजे भाजी करताना जी सवय लागली ती बारीक करायची सवयच लागली, तेव्हा त्यांना दाताला येत नव्हतं. पण तुम्ही अख्खा पावटा केलं तर पण चालते.
जे काय आपलं नेहमीचं जिरे, मोहरी, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं घातलं आहे. आणि वाटण आपलं ओलं आहे म्हणून ओलं वाटण खूप छान लागतं बरं का भाजीमध्ये. तर मी भरपूर प्रमाणात असं घातलं आहे. तर मी आज शेंगदाण्याचं कूट ह्याला वापरणार नाही, तर नेहमी वापरते, पण आज खोबऱ्याचं प्रमाण मी जास्त टाकले. आपलं ओलं खोबरं आहे, पण तुम्ही घालू शकता शेंगदाण्याचं कूट. मी तर नेहमी वापरते, पण आज नाही वापरणार. पण जर आपलं आंबारी तिखट, काळा मसाला आणि जिरं धनं पावडर टाकून घेतले, जे नेहमी टाकतो तेच, आणि बारीक केलेला पावटा आणि मीठ. परत एकदा ह्याला व्यवस्थित परतून घेतलं का मिक्सरच्या त्याच भांड्यामधून मी पाणी काढून घेतले, जेणेकरून जे काय पावटा मिक्सरच्या भांड्यात लागले ते सगळं आपलं रस्स्यात ओतून घ्यायचं. तर इथं रात्रीची बटाटा आणि फ्लावर मिक्स भाजी शिल्लक होती माझी, म्हटलं थालीपीठ करून घ्यावं. आणि आम्ही सगळे आवडीनं खातो, कुठलं अन्न आम्ही जास्तीत जास्त वेस्टेज जाऊ देत नाही. चपात्या बनवायच्या अगोदर म्हटलं थालीपीठ करून घ्यावं, जेणेकरून सकाळचा मस्तपैकी नाश्ता होईल. आणि गार पण वातावरण इतकं होतं ना, आणि थालीपीठ खरंच खूप छान खरपूस पण झालेलं. आणि सईपरी पण आवडीन खातात, हे खातात, आई मी सगळेच खातो. आणि ह्याच्यामध्ये सगळे मी पिठं मिक्स करते, जसं की गव्हाचं असतं, ज्वारीचं असतं आणि थोडंसं नॉर्मल बेसन पीठ आणि भरपूर कोथिंबीर, कांदा घातला का खूप छान हे थालीपीठ होतात बरं का. आणि अशा गोष्टीची मुलांना सवय पाहिजे बरं का. हा एखाद्या वेळेस रात्रीची भाजी वगैरे राहिली त्याला वेस्टेज नाही जाऊ द्यायचं. आणि छान सकाळचा असं एक खरपूस चुलीवरचा नाश्ता होतो आणि बाहेरच्या बाहेरच करतो आणि बाहेरच्या बाहेरच खातो, सगळे बसून गप्पाटप्पा होत असतात. त्यामुळं ना कुठलाही जरी नाश्ता केला की लगेच फस्त होऊन जातो. पोहे जरी केलं तर मुलं इतकं आवडीनं खाणार नाहीत, पण थालीपीठ केलं की त्यांचा आवडीचा विषय. जसं की साईचं दही जे आपण ताकासाठी लावतो ते. ए बाळ छान झालंय. तर गरमागरम छान असं थालीपीठ. तर भाजीसाठी मी घेतलाय कांदा, टमाटा, कोथिंबीर. सईने मस्त आणले तोंडी लावायला.
तुम्हाला तुम्हाला आम्हाला टोमॅटो.
आम्हाला खावा खावा, टमाटर रक्त वाटतंय. तर आणखीन एक थालीपीठ इथं ठेवले चुलीवरती. तर आधी नाश्ता, मग जेवण, मग स्वयंपाक करणार. आता सईपरीचं खाऊन झालं आणि दुसरं जे थालीपीठ केलं होतं दोन झाले होते. तर इथं आईचं आणि माझं दोघींचं नाश्ता करणं चालू आहे. तोपर्यंत जे मी सकाळी पावट्याला तडका दिलेला होता का, मी गॅसवरती तडका देऊन बंद केलेला, तेच पावटा कढई आणून मी परत चुलीवरती आणून ठेवले. बघू शकता आपला रस्सा किती छान झालेला आहे. आणि जेवताना लिंबू पिळून इतकं भारी लागलं, तुम्हाला काय सांगू, मी केले म्हणून मी सांगत नाही, खरंच पावट्याचा रस्सा खूप छान झालेला. ह्यांना थालीपीठ राहिलंच नाही, एक शक्कल लढवलं. मला गवारीची भाजी करायची होती, त्यासाठी कांदा, टमाटर, परत थोडंसं लसूण, खोबरं, कोथिंबीर बाहेर आटलेली. हे सगळं सारण आपल्या चपातीच्या उंड्यामध्ये भरून ह्यांना मसाला चपाती करून दिली, म्हणजे ह्यांचा नाश्ता तयार. मुलांच्या डब्यासाठी छान तव्यावरतीच ना गवारीची भाजी, आपलं तुरीची डाळ आहे का ती डायरेक्ट घालून मी केलेली, खूप छान झालेली गवारीची भाजीसुद्धा. आणि सईपरीच्या डब्याला गवारीची भाजीच गेली आज.
तर दररोजच्या दररोज फ्रीजवरती वगैरे हात फिरवून घेते, जेणेकरून फ्रीजवरती जास्ती डागं पण येत नाहीत आणि आपल्याला पण थोडंसं प्रसन्न वाटतं. आणि काहीतरी काय फ्रीजवरती सईपरीने ठेवलं असतं, एका दिवस मी ठेवलं असतं, तर तिथलं थोडंसं सामान कमी करत असते दररोजच्या दररोज. फ्रीज जरी जुना असेल तरी काय झालं, व्यवस्थित टापटीप जरी ठेवलं तरी व्यवस्थित आपलं फ्रीज दिसतं बरं का. आणि मुलं गेले की परत एकदा झाडलोट चालू होतं, तर इकडे तिकडे काही निघू नये म्हणून आपलं झाडू मारायचं तर चालूच असतं, जेणेकरून एखाद्या झुरळाचं अंड किंवा कोष्टी हे सुद्धा नाहीसे होतात. सकाळची सगळी कामं आवरून ना तर आम्ही आता निघालोय सांगोला. तर मी आणि हे दोघंच चाललोय आणि सईपरी गेलेत आपल्या शाळेला. थोडंसं छाटछूट काम आहे आपलं सांगोला, तर बघू थोडंसं सईसाठी पण काय वापरायचे कपडे, परत थोडीशी काय ग्रोसरी असं काय काय घ्यायचंय म्हटलं जाऊया. तसंच आपल्या गाडीचं पण थोडंसं बाहेर जरा रनिंग होईल म्हटलं, तर काहीतरी थोडंसं वेगळं म्हणून. तर चला सांगोला जाऊ आणि सांगोला गेल्यानंतरच बघू आता काय काय घ्यायचंय काय काय नाही. तर आईना पण न्यायचं होतं बरं का दवाखान्याला, कारण की आईचा खोकला अजिबात कमीच होत नाही, पण त्या नाही बोलल्या. तर त्यांचं थोडंसं आयुर्वेदिक चाललंय. तर आमच्या एका चुलत सासूबाईंना ना त्यांना, तर तुम्हाला माहिती आहे का बघा, ते काळं छोटं कारळ आपलं ह्याच्यासारखं असतं, जे सूर्यफूल असतं ना, जिरा एवढं असतं ते काळं कारळ. तर ते पान कारळ कात आणि परत चुना जे काय आपण खातो ना पान, सेम तसंच घेऊन खायचं. असं कालच्यापासून त्यांचं चालू आहे खाणं. बघू 2 दिवसात ते बरं पडलं तर ठीक, नाहीतर परत आईना आपलं दवाखान्याला दाखवायचं. तर आता तर निघालोय आम्ही सांगोला.
सांगोले बरोबर एक तास गेले आम्हाला. तर आधी ह्यांची शॉपिंग आली, तर ह्यांच्यासाठी ह्यांनी असं ट्रॅक पॅन्ट घेतले बरं का. तर ह्यांच्या आवडीचं ट्रॅक पॅन्ट आणि आपल्या सईला पण ना डेली यूज करण्यासाठी असं दोन पॅन्ट आणले बरं का. तर हे बघा, तर मला ना असं राणी कलर खूप आवडतो, त्यामुळे म्हटलं राणी कलरच घ्यावं. तर ह्या महिन्यात बरेच पॅन्ट असं घेतले सईला, पण पॅन्ट अजिबात टिकतच नव्हते. म्हणजे कापड नेमकं कुठलं घ्यावं हेच कळेना. आणि महाग तर असतात पॅन्ट, आणि त्या मानानं महिना 2 महिन्यात सुद्धा पॅन्ट अजिबात जाई नसेल. म्हटलं थोडंसं वेगळ्या अशा कापडाचं घ्यावं. तर हे कापड ना जसे आपले ट्रॅक पॅन्ट असते ना सेम स्पोर्ट पॅन्ट सारखी, तसं ह्याचं कापड आहे. तर मला तर आवडलं, पण बघू आता सईला आवडते का नाही, कारण की आम्ही सांगोला जायचं, सईला आणि परीला बिलकुल दोघींना माहिती नव्हतं. तर सईसाठी सरप्राईजच आहे म्हटलं तर चालेल. हे बघा सई परीचे हे पॅन्ट तर असे आहेत. तर बघू आता हे तर पॅन्ट टिकतात का नाही, थकले मी तर पॅन्टा घेऊन घेऊन. तर थोडीशी अगदी नॉर्मल असं ग्रोसरी केल्या. आमचं थोडं दुसरं काम होतं ते सुद्धा आम्ही करून आलो. येता येता थोडीशी ग्रोसरी आणली. तर ह्या वर्षी तुम्हाला तर माहिती आहे आपला हरभरा अजिबात मळ्यात पिकला नाही व्यवस्थित. जे आला ते पूर्ण हिरवंगार होता, ते आम्ही विकून टाकलं. मग ह्या वर्षी घरची डाळ थोडी आहे. आता गेल्या वर्षी जी डाळ केली होती मला वाटतं एक पायलीभर डाळ असेल. आता ती डाळ आपल्या सणावाराला लागते. मग मी एरवी काय करायची, आपल्या गिरणीतनं डाळ काढायची, बेसन किती पाहिजे तेवढं. तर ह्या वेळेस मी असं पहिल्यांदाच विकत बेसन आणले लग्न झाल्यापासून. तर हिरा बेसन आणले. तर आपण घरात कितीही तयार केलं, कितीही काही करा, काही वाटत नव्हतं. तर बेसन थोडं आणलंय आणि माझ्याकडनं मॅशरच नव्हतं. तर खूप दिवसाची इच्छा होती आणूया आणूया, महाग आहे महाग आहे म्हणून मी खरं सांगते तर आणलंच नव्हतं. म्हटलं आपल्याला कधीतरी घ्यायचं आहे, तर म्हणून मी घेऊन टाकलं. तर ह्याच्यावरती MRP 170 आहे, तर आम्हाला 160ला दिलेत, म्हणजे 10 रुपये डिस्काउंट. तर हे बघा असं स्टीलचं मॅशर आणले. आणि आपलं रोजच्या भाजीला धना पावडर, धना पावडर पण मी नेहमी घरी करते. आपलं धन मळ्यात झालेले असतात, पण म्हणलं आता धन पावडरच आणावं. आणि जे माझ्याकडे आहे धन तर त्याचं पण मी करणार आहे. आणि गूळ आणले, सई परीला चॉकलेट, तर दोघींना आले की देऊन टाकूया. तर सई भेळ बरंच करते, भेळ सईला करायला इतकं छान जमतं. आणि तिला आणि सुशीला पण दोघींना पण खूप आवडतं डब्यासाठी वगैरे. तर सुशीला आणि भेळ करण्यासाठी असं चिवडा आणलाय, म्हणजे चिरमुरं. तर चिरमुरे एक पाकिट आणले. आणि आषाढी एकादशीची थोडीशी खरेदी, त्याला म्हटलं आता आषाढीच्या पुढं आपण चाललोय, तर साबुदाणा पण आणलाय बघा. तर हे साबुदाणा आणलाय, परत वरी आणले.
आणि पुरी केली की छोले लागतात, तर असे पाव किलो छोले आणले मी. तर जास्तीचे काय असं काही खरेदी केली नाही. आणि अख्खा मसूर आणले, कारण की परवाच यांनी गेल्या महिन्याचा पूर्ण किराणा भरला होता. आणि जे माझ्याकडनं हे घरात संपलं होतं टोक टोक सामान तेच आणले. जसं की बघा हे घासण्या वगैरे आणि थोडेसे असे जिरे वगैरे आणले. आणि चाट मसाला, चाट मसाला आपल्याला लागतं कशात पण. आणि खजूर मला वाटत नाही एकादशीपर्यंत राहील, पण आणले मी तर खजूर. तर इतकं सामान आणलंय बरं का. तर सईची खरेदी झाली. मेन म्हणजे माझ्या आवडती खरेदी, खूप दिवस झाली इच्छा होती, तर हे मॅशर आणले. तर स्वस्त पडले का महाग पडले मला सांगा बरं का. स्टीलचं आहे, अगदी जड पण आहे. तर अशा पद्धतीचं आहे बरं का. त्याच्यामध्ये पण बरेच प्रकार होते, जसे की एकदम पातळ पण होतं, पण नको, 70-80 रुपयाला होतं. म्हटलं पातळ आणण्यापेक्षा जड आपलं छान असं टिकाऊ असं मॅशर आणले. बघू आता ह्याची घडी कधी मोडायची होती तेव्हा मोडूया. तर चला, तर सगळं ठेवून घेते. सांगोलीवरून परत आलो, जेवण वगैरे केलं आणि तुम्हाला जे मी ग्रोसरी दाखवली त्याच्यानंतर इतकं भयानक पाऊस पडला. खूप दिवस झालं इतकं आभाळ येत होतं. ते आभाळाचा आज काय म्हणतात त्याला, गोप्य स्फोट झाल्यासारखं भरपूर असं पाऊस झाला. अर्धा तासच पडला, पण खूप छान मोठा पाऊस पडला. बघू शकता आपल्या गार्डनमध्ये पाणी उभं राहिलंय आणि आपल्या घराच्या समोरच एकांचं शेत आहे. त्या शेतात बघू शकता पूर्ण पिकामध्ये पाणी साठलं गेलेलं आहे. इतकं पाऊस झालंय आपल्या घरासमोरनं जणू का असं वाटतंय की नदीच वाहत चालली. म्हटलं आता पाऊस थांबले, जी मोठं मोठं उपड उपड गवत मोठं आलेलं ना ते लागलंच उपडायला घेतली. आणि झेंडूचे म्हणजे असं तरू आलेली, म्हणजे रोपं आलेली, तर ती रोपं पण म्हणलं आधीमध्ये लावण्यापेक्षा पावसाळ्यात वल्यातच लावलं की नाही चिटकून जातं, त्याला परत पाणी घालायची गरज नाही. खास करून ना जेव्हा आपण रोप लावतो त्यावेळेस तरी. तर जिथं जिथं मला पाहिजे तेवढंच, खूप नाही, फक्त एक 5-7 लावली असतील. आणि टमाट्याची झाडं जिथं जिथं मी नंतर झाडांना पाईपाने पाणी घालेल तिथं तिथं आपलं टमाट्याचं आणि आपलं झेंडूची रोपं लावून घेतली. बघू शकता तो रॉकी जो सकाळी आलाय तर माझ्या मागे मागे होता, तर आणखीन भीतो मला. तर कुठला गावठी कुत्रा आहे मला माहीत नाही, पण सईपरीनं इतकं त्याला खाऊ पिऊ घातलं काल. तुम्हाला सांगते रात्रीचं मुक्काम तो इथंच ठोकलाय आणि आता जाता जाईना बिलकुल. तर अशा पद्धतीने मी बघा आंब्याच्या बुडात म्हणा किंवा नारळाच्या बुडात असं टमॅटोचे परत झेंडूचे फुलं लावले, जेणेकरून त्याला सेपरेट पाणी देता म्हणजे देण्यापेक्षा प्रत्येक झाडाच्या बुडात लावलं की नाही दोन्हीही झाडं होऊन जातात. हे बघा आपले झेंडूची फुलांची रोपं लावून घेतले, तेवढीच मोजकीच पण छान लावून घेतली झाडं. कोण येत होता?
दूध नाही, दूध
हा
ते कुत्रा येत होतं.
रॉकी आमचा. आणि तुमचा सनी कुठे गेला?
तरी हाय प्याला गेलाय, बुम गेलाय, येतोय बुम घेऊन.
हा हा येतोय बाय, हाय का बाहेर?
नाही, बुम नाही, बूम बूम जाऊन येतोय ती.
रॉकी आहे का रॉकी?
बूम जाऊन गेलाय.
भूर गेलाय.
हा.
आणि दीदी आली की नाही? साई दीदी, पली दीदी, छोटी दीदी, मोठी दीदी आली की नाही अजून?
हा. अजून ती मी गाडी नाही.
अजून गाडी आली नाही?
नाही आणि.
आता येते गाडी, आता दीदीची गाडी येते. चल आपण रॉकी बघायला जाऊ, कुठं आहे बघू. चल रॉकी बघू, चल.
ते माझा ती हा.
ये, हड हड हड, ए, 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 श, श, हड, ए, श, श, चल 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 चल, म्हणू म्हणू घे त्यांना, चल, हे चल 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 चल. म्हणून दरवाजा नाही मोकळा सोडायचं. ते रॉकी आणि सन्नी आले तर सई परीने ना काल कुठल्या दोन छोट्या पिल्ल्यांना चपाती खाऊ घातलेली, ते आता कुठंच जाईना ती कुत्री. तर विहान म्हणतोय एक त्याचा आहे, एक दिदीचा आहे. बघ, म्हणून दरवाजा उघडा ठेवायचा नाही विहान. काय बघ कसं खेळते ते, बघ भांडा लागले ते दोन्ही भाऊ भाऊ दिसते बाबा. ओ को कसे भांडते ते, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी, आमटी, भात असं असतो. तर भात शक्यतो संध्याकाळी करत नाही, सकाळचा भात असतो आणि तेच खातो. एखाद्या वेळेस जास्त राहिलं असं वाटलं आणि कोणी जरी नाही खाल्लं तर मी एक शक्कल लढवते. भाकरी केल्यानंतर त्याच तव्यामध्ये भरपूर असं ते सॉरी तूप, भरपूर जिरं, कढीपत्ता टाकायचं आणि आपलं भात फोडणी टाकायचं. तर येथे व्हिडिओ माझा ना व्हिडिओ करताना स्किप झालेला आहे. तर तूप, भरपूर असं जिरं आणि कढीपत्ता टाका आणि भात परता त्याच्यावरती चांगली हिरवीगार कोथिंबीर टाका. जिरा राईस जसं बनवतो सेम त्याच्याही पेक्षा खूप छान टेस्ट येते. आणि तुम्हाला सांगू का, मला आणि ह्यांना भात राहिलाच नाही, तर अगदी फस्त करून टाकला सई परी आणि आईने. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.